नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या Royal shahanpan या मराठी चॅनेलवर. आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत एक इतिहासाच्या एका रोमांचक प्रवासात, जिथे आपण पाहणार आहोत पानिपतच्या मैदानावर लढल्या गेलेल्या एक तीन ऐतिहासिक लढाई. या लढायांनी भारताच्या इतिहासाला आकार दिला, साम्राज्याचे भवितव्य ठरवले आणि युद्धकौशल्याच्या नव्या पायऱ्या गाठल्या. आम्हा आमचं चॅनल इतिहासप्रेमींसाठी, जिथे आम्ही भारताच्या आणि जगाच्या इतिहासातील रोमांचक गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. जर तुम्हाला इतिहास, युद्धकथा किंवा संस्कृती जाणून घ्यायला आवडतं तर आताच सबस्क्राईब करा. तर तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवे व्हिडिओ लगेच मिळतील. पानिपतच्या तीन लढाया, लढायांचं स्वरूप आणि त्यां त्यांचे भारताच्या इतिहासातील महत्त्व समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ पाहणं अत्यावश्यक आहे. पानिपतच्या लढाई. पानिपतची पहिली लढाई लढली गेली एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस रोजी. ही लढाई होती बाबर म्हणजेच मुघल साम्राज्याचा संस्थापक आणि दिल्लीचा सुलतान इब्राहिम लोधी यांच्यात. ही लढाई भारताच्या इतिहासातील एक टर्निंग पॉईंट होती. यातूनच मुघल साम्राज्याची पायाभरणी झाली. बाबराचे सैन्य साधारण बारा हजार ते पंधरा हजार सैनिक होते, पण त्यांच्याकडे एक होता गुप्त शस्त्र, तोफखाना आणि बंदुकी आणि आशियातील युद्धतंत्र ज्याला तुलगमा म्हणतात, त्याचा वापर बाबराने केला. यात घोडदळ आणि शत्रूला मध्यभागी आणून त्यांच्यावर हल्ला केला जात असे. इब्राहिम लोधीचे सैन्य जवळपास एक लाख सैनिक आणि एक हजार हत्ती, पण त्याच्याकडे आधुनिक शस्त्रे नव्हती आणि त्याची रणनीती ही पारंपरिक होती. मुघल साम्राज्याची स्थापना. या विजयाने बाबरने दिल्लीवर कब्जा केला आणि मुघल साम्राज्याची पायाभरणी केली. आधुनिक तंत्रज्ञानाचा उदय झाला. तोफखाना आणि बंदुकीचा वापर भारतात सर्वप्रथम मोठ्या प्रमाणात झाला. लोधी म्हणजे इब्राहिम लोधी राजवटीचा अंत या लढाईमुळे झाला. इब्राहिम लोधीचा पराभव झाला आणि दिल्ली सल्तनतचा अंत झाला. ही लढाई म्हणजे भारताच्या इतिहासातील एक नवं पर्व सुरू झालं. पण मित्रांनो, पानिपतचं मैदान यानंतर शांत झालंही नाही. <clears throat> पानिपतची दुसरी लढाई लढली गेली पाच नोव्हेंबर पंधराशे छप्पन रोजी. ही लढाई होती मुघल सम्राट अकबर, खरं तर त्यांचा सेना सेनापती बैरम खान आणि हिंदू राजा हेमू यांच्यात. ही लढाई मुघल साम्राज्याला पुन्हा स्थिर करण्यासाठी महत्त्वाची होती. मुघल सैन्य बाबरानंतर मुघल साम्राज्य कमकुवत झालं होतं. हुमायूंच्या मृत्यूनंतर अवघ्या तेरा वर्षाचा अकबर गादीवर होता. बैरम खानने त्याच्यासाठी ही लढाई लढली. मुघलांचा साधारण वीस मुघलांकडे साधारण वीस हजार सैनिक होते आणि त्यांनी तोफखाना आणि घोडदळाचा वापर केला.
हेमूचं सैन्य, ज्याला आपण विक्रमादित्य म्हणून ओळखलं जातं, ज्याच्याकडे पन्नास हजार सैनिक आणि पाचशे हत्ती होते. हेमूने आग्रा आणि दिल्ली काबीज केली होती आणि स्वतःला राजा घोषित केलं. या युद्धाचा टर्निंग पॉईंट म्हणजे हेमू युद्धात आघाडीवर होता, पण एका बाणाने त्याच्या डोळ्याला इजा झाली आणि तो बेशुद्ध पडला. यामुळे सैन्याचं मनोधैर्य खचलं आणि मुघलांनी विजय मिळवला. या लढाईचे महत्त्व मुघल मुघल साम्राज्याची पुनर्स्थापना झाली. या विजयाने अकबरला दिल्ली आणि आग्रा पुन्हा मिळाले आणि मुघल साम्राज्य पुन्हा सशक्त झालं. अकबराचा उदय या लढाईमुळे झाला. यामुळे अकबराची कारकीर्द खरी सुरुवात झाली, ज्याने भारत भारत ज्याने पुढे भारतात एक विशाल साम्राज्य निर्माण केलं. हेमूचा पराभव हिंदू राजवटीचा शेवटचा रा प्रयत्न असलेला हेमूचा पराभव झाला. ही लढाई मुघल साम्राज्यासाठी होती, एक मैलाचा दगड ठरली. पण पानिपतचं मैदान अजून अजूनही एका मोठ्या लढाईची वाट पाहत होतं. चला या तिसऱ्या लढाईकडे जाऊया. पानिपतची तिसरी लढाई आणि सर्वात प्रसिद्ध लढाई लढली गेली चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी. ही लढाई होती मराठे आणि अहमदशहा अब्दाली यांच्या अफगाण सैन्याने. ही लढाई भारताच्या इतिहासातील सर्वात मोठ्या आणि रक्तरंजित लढाईपैकी एक मानली जाते. सदाशिवरावांच्या मराठा सैन्य म्हणजे सदाशिवरावांच्या भाऊरावांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचं सैन्य साधारण सत्तर हजार सैनिकांचं होतं. यात घोडदळ, पायदळ, तोफखाना होता. पण मराठ्यांना पुरवठ्याची कमतरता होती आणि अंतर्गत मतभेदाचा सामना करावा लागला. अफगाणी सैन्य अहमदशहा अब्दालीकडे एक लाखापेक्षा जास्त सैनिक होते आणि त्यांच्याकडे स्थानिक पठाण रोहिल्यांचा पाठिंबा होता. त्यांचं घोडदळ अतिशय वेगवान आणि प्रभावी होतं. या युद्धाचा टर्निंग पॉईंट मराठ्यांनी सुरुवातीला आक्रमक हल्ला केला, पण पुरवठ्याच्या कमतरतेमुळे, अब्दालीच्या रणनीतीमुळे ते कमकुवत पडले. युद्धात मराठ्यांचा मोठा पराभव झाला आणि हजारो सैनिक मारले गेले. मराठा साम्राज्याला धक्का या लढाईमुळे झाला. या पराभवाने मराठ्यांचं वर्चस्व कमी झालं आणि त्यांचा उत्तर भारतातील प्रभाव कमी झाला. ब्रिटिश शासन ब्रिटिश शासनाचा उदय या लढाईमुळे झाला. मराठ्यांचा पराभव झाल्याने ब्रिटिशांना भारतात आपलं साम्राज्य वाढवण्याची संधी मिळाली. अफगाण अफगाणचा प्रभाव अब्दालीने विजय मिळवला, पण तो भारतात स्थायिक झाला नाही. त्यामुळे त्याचा प्रभाव तात्पुरता राहिला. ही लढाई मराठ्यांची एक मरा ही लढाई मराठ्यांसाठी एक मोठा धक्का होती, पण त्यांनी पुन्हा उठून आपलं साम्राज्य पसरवलं. <clears throat> पानिपतच्या या तिन्ही लढाईंनी भारताच्या इतिहासाला वेगळं वळण दिलं.
मित्रांनो, पानिपतच्या या तिन्ही लढाईंनी भारताच्या इतिहासाला आकार दिला. पहिल्या लढाईने मुघल साम्राज्याचा उदय झाला, दुसऱ्या लढाईने अकबराचा काळ सशक्त झाला आणि तिसऱ्या लढाईने मराठ्यांचा धक्का बसला मराठ्यांना धक्का बसला, पण त्यांनी पुन्हा उभारी घेतली. या लढाया फक्त युद्ध नव्हत्या, तर होत्या साम्राज्याचा आणि रणनीतीचा आणि मानवी धैर्याचा. आमच्या चॅनलवर अशाच रोमांचक रोमांचक ऐतिहासिक कथा तुमच्यासाठी येत राहतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या लढाई सर्वात रोमांचक वाटली हे सांगा आणि शेअर आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवे व्हिडिओ लगेच मिळतील आणि आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत आणि इतिहासाच्या आणखी रोमांचक प्रवासात पुढ तो पुढच्या व्हिडिओपर्यंत इतिहासाचा अभ्यास करत राहा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.